न्यूज, न्यूज स्वारगेट एसटी स्टँड मध्ये सव्वीस वर्ष तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार पुणे फलटण येथे गावी जाणाऱ्या महिलेला शिवशाही बसमध्ये जाण्यास सांगून तिच्यावर बसमध्येच बलात्कार करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे ही घटना स्वारगेट बस स्थानकातील एका शिवशाही बसमध्ये बुधवारी पहाटे साडेपाच वाजता घडली पोलिसांनी आरोपीचे नाव निष्पन्न केले असून त्याचा शोध घेण्यास पोलिसांची आठ पथके रवाना झाली आहेत दत्तात्रय रामदास गाडे वय पस्तीस वर्ष अंदाजे राहणार शिक्रापूर असे या नराधमाचं नाव आहे त्याच्या विरुद्ध जबरी चोरीचे दोन गुन्हे दाखल आहेत याबाबत पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी सांगितले की एका सव्वीस वर्षाची तरुणी आपल्या गावी फलटणला जाण्यासाठी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास स्वारगेट बस स्थानकावर आली तिला एकाने फलटणला जाणारी गाडी इकडे लागत नाही तिकडे लागते असे सांगितले त्यावर या तरुणीने इकडचे फलाटावर लागते असे सांगितले त्यावर त्याने तिच्याशी गोड बोलून तिला मी दहा वर्ष इथे आहे इकडे लागणारी बस फलटणला जाते असे सांगून तिला आठ बाजूला उभ्या असलेल्या शिवशाही अंधार होता तेव्हा त्याने तुम्ही दरवाजा उघडून आत जा असे सांगितले तेव्हा ही तरुणी बसमध्ये गेली तेव्हा तिच्या मागे माग तो आत आला त्याने दरवाजा लावून घेत तिच्यावर बलात्कार केला या घटनेनंतर ही तरुणी फलटण जाण्यास निघाली अर्ध्या वाटेवरून ती परत आली व तिने स्वारगेट पोलीस ठाण्यात आप भीती सांगितली या घटनेची माहिती मिळताच स्वारगेट पोलिसांनी तातडीने तेथील सीसीटीव्ही फुटेज तपासणी केली त्यामध्ये आरोपी निष्पन्न झाला आहे त्याच्यावर पुणे ग्रामीण पोलिसांमध्ये जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत पुणे पोलिसांची आठ पदके आरोपीचा शोध घेत आहेत असे पोलीस उपायुक्त स्मार्थना पाटील यांनी सांगितले सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ ॲक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती आणि ती इथून फलटणला तिच्या गावी चाललेली होती सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती बससाठी था थांबलेली होती ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता तिच्याकडे फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर ती आरोपी तिच्याशी बोललेला आहे तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची ब कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मेला... मला मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे तिकडं लागलेली आहे म्हणे तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे तर तो म्हटला की नाही तिकडं लागलेली आहे चल म्हणे मी तुला घेऊन जातो आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आहे आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोकं झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते आणि मग तिला असं बोर्ड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं ती ज्या वेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग मा यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचं एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर पोली सा ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सी सी टी व्ही फुटेज काढलेले आहेत तिथले त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपीही आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेलं आहे ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत क्राईमच्या टीम आहेत झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे डॉग स्पॉट पण रात्री नेलेला होता तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे या संदर्भात बस ज्या सांगोला डेपोची त्याचे चालक कुठे होते बस लॉक केलेली नव्हती का आगार प्रमुखांबाबत आगार प्रमुखांशी तुमचं काही बोलणं झालंय का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एस टीच्या असं काही घडलंय त्यांच्याकडे असं माहित नसायचा प्रश्न नाहीये तिथं परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे तिथ रात्री सुरक्षा रक्षक नसतात का पॉईंट आहे आपला पोलिसांचा त्या सीसीटीव्ही चा आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली ती स्वारगेट एस टी स्टँडच्या अशा बसमध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीममधले काही लॅब्सेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा आहे चूक कोणाची आहे एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची तिथं सी जे आहेत त्याचं मॉनिटरिंग नीट झालं नाही म्हणून पोलिसांचं ऍक्च्युली पेट्रोलिंग चालू असतं पण प्रत्येक बसला जाऊन पोलिस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतं बस आणि ही बस आतमध्ये होती त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो डेपोमध्ये सिक्युरिटीचं सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती सी फुटेज मध्ये आपल्याला दिसत आहे तो आरोपी खाली उतरतोय पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून आलेला नाहीये कशी आहे मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे ती काल व्यवस्थित बोलत होती आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे सीसीटीव्ही मध्ये कोणत्या दिशेने दिसतोय तपास नक्की कोणत्या दिशेनं म्हणजे मुलगी तर फिल्टरला गेलेली आहे मात्र आरोपी स्वर्गेट मधून बाहेर पडल्यानंतर कोणत्या दिशेने गेला पथक आहे आहेत कुठल्या भागामध्ये तपास करतो आता पथकं जी आहेत ते मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही कारण ह्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर जागा झाला ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतोय तो आमच्या ताब्यात आलेला नाहीये त्यामुळे तपासाचं जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता इथे देऊ शकणार नाही माझं पर्सनली अजून त्यांच्याशी साडेपाचची जर घटना असेल म्हणजे चार नंतर सॉर्गेट आगारातली वर्दव जे आहे वाढायला सुरुवात होते मग अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी अशी घटना होणं हे नक्की मग कुणाचं अपयश आहे माईकवरून वरून अनाऊन्सिंग केलं जातं की फलाट क्रमांकाला कुठली बस लागलेली आहे काय आहे मग ही नक्की घटना संगमतानं घडली की मग नक्की काय सीसीटीव्ही फुटेज आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही पण सीसीटीव्ही मध्ये लोक भरपूर दिसत आहेत तिथं स्टँड मध्ये लोक आहेत ती मुलगी बस मधून त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या बस ड्रायव्हर ड्रायव्हरही चढताना दिसत आहेत लोकांचा वावर हा तिथे दिसतो इव्हन तो माणूस तो आरोपी तिच्याशी बोलत होता ते दोघं बोलत होते त्या टाइमला ता ता तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेले तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता हे दिसत आहे सीसीटीव्ही ती घटना घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथं शांततेत बाहेर पडली कुणाला काहीच सांगितलं नाही आरोपी निघून जाताना दिसतोय एक्झॅक्टली सीसीटीव्ही फोटो मध्ये आरोपी खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे बस बसमध्ये बसून ती गेलेली होती निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तू ह्याच्यात कंप्लेंट कर त्यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला शॉक मध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं कदाचित आपण तसं म्हणू शकतो त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशीरा आली असेल परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे त्याचा म्हणजे तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती शिक्रापूर शिरूर ह्या भागामधले त्याच्यावरती गुन्हे आहेत एसटीतले विभाग एसटी